म्हसाळा येथे पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं तीव्र आंदोलन. सविस्तर वृत्त. काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांनी केलेल्या हिंदू पर्यटकांवरील भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी म्हसाळा येथे तीव्र आंदोलन छेडलं. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या, त्याचप्रमाणे दहशतवादी रूपी पुतळ्याचं दहन याप्रसंगी करण्यात आलं. म्हसाळा येथे काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांनी हिंदू पर्यटकांवर जो भ्याड हल्ला केला, ज्या भ्याड हल्ल्यामध्ये 27 निष्पाप हिंदू पर्यटकांना जीव गमवावा लागला होता, या हल्ल्याच्या निषेधार्थ आज पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं म्हसाळा येथे तीव्र आंदोलन छेडण्यात आलं. यावेळी म्हसाळा तालुका प्रमुख सुरेश कुडेकर, युवा तालुका अधिकारी कौस्तुभ करडे, शहर प्रमुख विशाल सायकर, उपशहर प्रमुख दीपल शिर्के, तालुका संघटक बाळा म्हात्रे, उपतालुका प्रमुख राजाराम तिलटकर, हेमंत नागती, दामोदर कांबळे, निशा पाटील, नौमान वसगरे, भालचंद्र नागती, अजय पेरवी, पवन मर्चंडे आदी शिवसैनिक उपस्थित होते. म्हसाळा येथे पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात आलं. प्रशासनाला देण्यात आलं निषेधपत्र. विशेष प्रतिनिधी आणि संतोष उद्धरकरसह दैनिक सूर्योदय, म्हसाळा.
आज म्हसळा तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज पहलगाममध्ये, काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ आज तिथे देशभरातील पर्यटक तिथे आनंद व्यक्त करण्यासाठी गेले असताना आज तिथे एक दहशतवादाचा नवा चेहरा आज आपल्या संपूर्ण देशवासियांना पाहायला मिळालेला आहे. आणि आज निष्पाप पर्यटकांचा बळी घेऊन आज दहशतवादाचा हा मोठा कळस झालेला आहे. आणि आम्ही या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही संपूर्ण या घटनेचा निषेध करत आहोत. आज हा दहशतवाद आज देशभरात आहे, नंतर महाराष्ट्रामध्ये आहे, नंतर तो आज हळूहळू आपल्या ग्रामीण भागामध्ये पसरण्याचा योग आहे. मी या माध्यमातून संपूर्ण प्रशासनाला, इथल्या असणाऱ्या शासकीय यंत्रणेला सांगू इच्छितो की आज मोठ्या प्रमाणात आपल्या इकडे पाकिस्तानी नागरिक असतील, बांगलादेशी नागरिक असतील, आज मोठ्या प्रमाणात ते व्यवसायाच्या निमित्त तळागाळात लोकांना दिशाभूल करून आज आपला दहशतवाद पसरवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मी या माध्यमातून प्रशासनाला मी सांगू इच्छितो की त्यांनी या बाबीवर गांभीर्याने लक्ष ठेवून जिथं जिथं असे कोणी लोक असतील, आपल्या भारताविरुद्ध कारवाई करण्याच्या माध्यमातून काही ॲक्शन घेणार असतील, तिथं तुम्ही योग्य पद्धतीने त्याचा शोध लावून त्यांना त्यांचा योग्य रीतीने बंदोबस्त करावा. आम्ही या माध्यमातून या प्रशासनाला इथे सुचवित आहोत. आम्ही संपूर्ण देशवासीय, संपूर्ण भारतवासीय हे या घटनेचा निषेध करत आहोत आणि संपूर्ण असणाऱ्या केंद्रीय यंत्रणेवर, असणाऱ्या प्रशासनावर संपूर्ण देशवासियांचा विश्वास आहे आणि त्या माध्यमातून या दहशतवादाचा नायनाट व्हावा, समूळ नायनाट व्हावा यासाठी वरिष्ठ पातळीवर मोठ्या मोठ्या प्रमाणात प्रयत्न होऊन त्याचा नायनाट करण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. नुसता भाषणबाजी करून किंवा आपण हे करू ते करू सांगून काय उपयोगाचं नाही. प्रत्यक्ष कृतीतून तुम्ही लोकांपर्यंत हा मॅसेज चांगल्या पद्धतीने जाण्यासाठी चांगली कृती घडवून आणावी आणि संपूर्ण म्हसळा तालुक्याचे सर्व धर्मीय, सर्व पक्षीय लोकांच्या वतीने आम्ही या पर्यटकांना, निष्पाप गेलेल्या बळींना मनापासून श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्यावर संपूर्ण कारवाई यासाठी संपूर्ण मागणी आम्ही संपूर्ण पक्षाच्या वतीने आम्ही हे प्रशासनाकडे केलेली आहे आणि त्यांनी आमच्या भावना वरिष्ठांपर्यंत पोचून आम्हाला न्याय द्यावा, पर्यटकांना न्याय द्यावा, हीच खरी पर्यटकांना श्रद्धांजली राहील असं बोलतो आणि करतो.
काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचा एक पुतळा जाळून म्हसळा शहराच्या नाक्यावर पुतळा जाळल्याचा एक निदर्शन आणलं, परंतु तो पुतळ्याला पॅन्ट नव्हती घातली, तो नागडा पुतळा जाळला गेला. त्या दहशतवाद्यांना देखील नागडा पुतळा नागड्या जाळून त्यांचा नायनाट केला पाहिजे, या सरकारला माझं आव्हान आहे. आणि आज खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची आठवण येते. आज साहेब बोललेले की मला एक दिवस पंतप्रधान करा, या नकाशातून पाकिस्तान नेस्तानाबूत करून टाकू, आणि हा शिवसेनेचा इशारा असेल आणि अशा पद्धतीने दहशतवाद संपावा लागेल तर आणि तर या भारत मातेला रक्षण करते आपण आहोत आणि प्रत्येक भारत मातेचा नागरिक हा लढण्यासाठी सज्ज आहे, एवढंच मी तुम्हाला या आंदोलनातून, या निषेधातून सांगू इच्छितो.